लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या वीस जूनच्या भागामध्ये अशोकला कलाने भेटायला बोलवल्यावरती धावत पळत चांदेकरांच्या पेढीवरती अशोक तिला भेटायला येतो आणि तिच्याकडे एकटक पाहत बसतो आणि विचार करतो, बापरे, कला मॅडम अशा का माझ्याकडे पाहतायत, यांना काही समजलंय का? यांना जर काही समजलं असेल तर माझी वाट लागली, आता काय करू, असा विचार करत तो आता तिकडे उभा असतो. कला म्हणते, अशोक तू आलास, जरा पाणी पिऊन घे, असं म्हणत कला अशोकला पाणी देते आणि त्याला कम्फर्टेबल करते आणि म्हणते, तू एक महिन्याच्या सुट्टीवरती आहेस का? यावरती अशोक म्हणतो, हो कला मॅडम. यावरती कला म्हणते, का बरं, म्हणजे तुझ्या घरामध्ये काही प्रॉब्लेम आहे का? यावरती अशोक म्हणतो, कला मॅडम माझी आई आहे ना, आई आजारी आहे म्हणून मी सुट्टी घेतले. यावरती कला म्हणते, हो हो, मग तू इतका घाबरू नकोस, म्हणजे आई आजारी असेल तर सुट्टी घ्यायलाच पाहिजे ना, आणि आईच्या आजारपणाचं नाटक का बरं कोण खोटं करेल, ते कोणीही नाटक करणार नाही. मी तुला सुट्टीसाठी काही बोलायला विचारलंच नाहीये किंवा बोलवलंच नाहीये, मला तुला एक विचारायचं आहे. मला स्टाफकडून कळालं की ज्या वेळेला इथे पूजा होती ना तेव्हा तू सगळीकडे पाणी सर्व करत होतास, पाणी सर्व करत होतास त्यावेळेला तू सगळीकडे फिरत होतास ना, म्हणूनच या प्रकरणामध्ये तुझी मला मदत होईल म्हणून मी तुला बोलवलंय. म्हणजे तुला माहिती आहे ना, माझी बहीण काजू, हिचा ट्रेला धक्का लागला, दोन अंगठ्या खाली पडल्या, त्या अंगठ्या तिने उचलल्या, पण तू ह्या गडबडीत बाकी काही वेगळं पाहिलंस का? म्हणजे तिने अंगठ्या ठेवल्या किंवा अजून कोणी काय सस्पिशियस केलंय असं काही तू पाहिलं असशील तर सांग, कारण या सगळ्यामध्ये मला या सगळ्याची मदतच होईल. माझ्या बहिणीवरती आरोप घेतला आहे ना, म्हणून मला कळलं की तुला तू फिरत होतास म्हणूनच तुला विचारते, असं म्हणत कला आता अशोकला खोदून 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 प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असते. अशोक थोडासा गडबडतो आणि नाही म्हणजे मला हे सगळं प्रकरण जेवढं घडलं ना तेवढंच माहिती आहे, या उपर मला काही माहिती नाहीये कला मॅडम, असं म्हणत अशोक आता ततमप करायला लागतो. कला हे अचूक ओळखते. त्यावरती कला म्हणते, ठीक आहे, पण अजूनही तुला काही आठवलं ना तर मात्र तू मला नक्की सांगशील. अशोक म्हणतो, हो मॅडम, मला काही आठवलं तरी मी तुम्हाला येऊन भेटेन आणि तुम्हाला नक्की सांगेन, असं म्हणत अशोकला तिकडून जायची घाई असते म्हणून तो पटकन टर्न होऊन जायला निघतो. तर कला म्हणते, अशोक दादा काळजी घ्या हं. अशोक म्हणतो, हो हो कला मॅडम, मी माझ्या बायकोची काळजी घेईन. यावरती कला म्हणते, अशोक दादा तुम्ही आत्ता आला होतात तेव्हा म्हटलं होतात की तुमची आई आजारी आहे ना, मग बायकोची काळजी? अशोक म्हणतो, नाही मॅडम, चुकून गडबडून बोलून गेलो, माझी आईच आजारी आहे, मी माझ्या आईची व्यवस्थित काळजी घेईन, तुम्ही नका टेन्शन घेऊ, असं म्हणत अशोक निघून जातो. पण कला विचार करते की हा खूप गडबडलाय, नक्कीच याला काहीतरी माहिती आहे, पण हे त्याला मला सांगायचं नाहीये आणि म्हणूनच तो महिनाभराची सुट्टी घेऊन अचानक गेलाय, हे हुशार कलाने अचूक ताडलेलं असतं.
आता मात्र काय हा लपवतोय याला काय माहिती आहे हे शोधणं महत्वाचं असतं. इकडे तोपर्यंत रोहिणीला अशोक कॉल करतो. अशोक बाहेर येतो आणि खूप घाबरलेला असतो आणि तो विचार करतो की मला रोहिणी मॅडमना फोन करायला पाहिजे, रोहिणी मॅडमना फोन करून हे सगळा घडलेला प्रकार कळवायला पाहिजे, नाहीतर रोहिणी मॅडम माझ्यावरतीच उलटतील. म्हणून तो रोहिणीला कंटिन्युअस कॉल करत असतो, पण रोहिणी त्याचा कॉलच रिसीव्ह करत नाही. या अशोकला सांगितलेलं आहे ना की मला कॉल करू नकोस, या सगळ्यामध्ये मला अडकवू नकोस, मला पाडू नकोस, तरी हा का कॉल करतोय? याचा कॉल मी उचलणारच नाहीये. मूर्ख आहे हा अशोक. याला सांगितलंय गावाला जाऊन महिनाभर तू अगदी अंडरग्राऊंड हो, इकडे येऊ नकोस, तरी मला फोन करायची गरज काय, असं म्हणत अशोक कंटिन्युअस फोन करत असतो. रोहिणी कंटिन्युअस फोन काढत म्हणजे त्याचा कट करत असते. त्यावरती अशोक विचार करतो, काय ह्या रोहिणी मॅडम म्हणजे मला इतक्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकवलंय आणि आता मला त्यांच्या मदतीची गरज आहे किंवा मला त्यांना काही सांगायचं आहे तर ह्या फोनच नाही उचलत. या रोहिणी मॅडम असं का करतायत, या मला तर नाही ना या सगळ्यामध्ये अडकवणार, असा विचार करत अशोकच्या मनामध्ये रोहिणीविषयी संशय येतो. तर रोहिणी विचार करते की या अशोकला फोन कशाला करायला पाहिजे. दोघं जण एकमेकाशी कम्युनिकेट करू शकत नाहीत, त्यामुळे कला अशोकला भेटली होती, अशोकला प्रश्न विचारले होते, हे रोहिणीपर्यंत पोहोचतच नाही, रोहिणीला काही कळतच नाही. तोपर्यंत नैना आपल्या रूममध्ये असते. रूममध्ये असलेली नैना आता मात्र राहुलला आपल्या बाजूने वळवण्यासाठी किंवा राहुलला आपल्या प्रेमामध्ये पहिल्यासारखं वेडं करण्यासाठी प्रयत्नावरती प्रयत्न चालूच ठेवत असते. समोर असलेल्या फ्लॉवर वासमधून एक गुलाबाचं फूल काढते आणि ती आता राहुलच्या जवळ येते. राहुल, राहुल असं काय करतोस? तू माझ्यापासून हल्ली लांब लांब का पळतोस? म्हणजे तुला हल्ली माझी कंपनी आवडत नाही का? मी किती तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करते पण तू मात्र मला सारखं निग्लेक्ट करतोस. काय झालंय तरी काय? मी लग्न झाल्यापासून पाहते तुला माझी कंपनीच आवडत नाहीये. राहुल म्हणतो, हे बघ, आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो आणि तुझं हे असं वागणं आहे ना, हे कुणी पाहिलं ना तर खूप मोठं प्रॉब्लेमॅटिक होईल. यावरती नैना म्हणते, मला माहिती आहे आपण जॉईंट फॅमिलीत राहतो, म्हणूनच घराच्या बाहेर काही, मी रूमच्या बाहेर काही तुझ्यासोबत बोलते का, करते का? अरे ही आपली रूम आहे, आपली स्पेस आहे, या रूममध्ये नक्कीच आपण काहीतरी करू शकतो ना, असं म्हणत ती आता रोमॅन्टिक होत पळून जाणाऱ्या राहुलचा हात धरून त्याला आपल्या जवळ ओढते. राहुल म्हणतो, हे बघ नैना, तुझी ही नाटकं करायला मला वेळ नाहीये. दाराच्या बाहेर कुणी आलं, पटकन दार उघडलं तर किती गोंधळ होईल, तुला समजत नाहीये, पण या घरामध्ये ही असली नाटकं अजिबात चालत नाहीत. नैना म्हणते, नाटकं म्हणतोस तू? अरे आपल्या बाळाची आणि बायकोची काळजी घेणं ह्याला नाटकं म्हणतात. राहुल तू खूप बदललायस, याआधी तू असा नव्हतास, असं म्हणत ती राहुलच्या गळ्यामध्ये हात घालते आणि त्याला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करते. तितक्यात राहुलचा कॉल येतो. राहुल म्हणतो, हा कुलकर्णी, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे, आपण भेटूयात का? मी ताबडतोब पेढीवरती येतो, असं म्हणत नैनाला झटकत राहुल आता पेढीवरती निघून जातो. नैना विचार करते, काय करू, म्हणजे हा हल्ली माझ्याकडे बघतच नाहीये, काहीतरी असं करायला पाहिजे जेणेकरून हा माझ्या प्रेमामध्ये पहिल्यासारखा वेडा होईल, असा विचार करत नैना आपल्या डोक्यामध्ये पुन्हा काहीतरी कारस्थानं करत असते.
तोपर्यंत इकडे आता संगीता, दिनकर आणि काजू हे तिघजण खूप उदासपणे बसलेले असतात आणि घडलेला सगळा प्रकार इकडे संगीता, दिनकर, काजू यांच्या डोळ्यासमोर सारखा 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 येत असतो. आणि आता संगीता खूप खचते आणि ती विचार करते, हे सगळं माझ्यामुळे घडलं, श्रीमंतीची हौस मला होती, नैनीचं लग्न श्रीमंत घरात व्हावं म्हणून मी प्रयत्न केले आणि त्याचंच हे सगळं फळ आपल्याला भोगावं लागतंय. पण आत्ताच्या घडीला मला वाटतंय की माझ्या पोरी श्रीमंताच्या घरी जाण्यापेक्षा सुखा समाधानामध्ये एखाद्या गरीबाच्या घरी राहिलं असतं ना तरी सुद्धा चाललं असतं, पण माझ्या या चुकीची शिक्षा सगळ्यांना भोगावी लागते. काजू म्हणते, तुम्ही तो विषय सोडा, सारखं सारखं तो विषय काढून तुम्हाला सगळ्यांना त्रास होईल, आपल्या घरात आता हा विषय अजिबात काढायचा नाहीये. मी छानपैकी तुमच्यासाठी वरण भात बटाट्याची भाजी केलेली आहे, ती पटकन तुम्ही खाऊन घ्या आणि छानपैकी आपण गप्पा मारूया. सारखा सारखा तो विषय काढून तुम्हाला पण त्रास होतोय आणि बाबांना पण त्रास होतोय, आई तू हा विषय सोडून दे बरं, असं म्हणत काजू संगीताला समजवत असते की या सगळ्यामध्ये परत परत तो विषय काढू नको. पण संगीताच्या डोक्यामधून तो विषय काही जायला तयार नसतो. सारखं सारखं आपल्या मुलीवरती घेतलेला चोळीचा आळ तिला आठवत असतो आणि या मुलीसोबत आपल्या बाकीच्या दोन मुलींना सुद्धा केलेला आळ हा पण तिला आठवतो आणि संगीताच्या डोळ्यात पाणी येतं. दिनकर म्हणतो, खरंच आहे संगीता, म्हणजे आपण ना या सगळ्यामध्ये आपल्या पोरींच्या बाजूने खंबीरपणे कधी उभंच राहू शकणार नाही का? गरीबा घरी आपल्या पोरी गेल्या असत्या तर कदाचित आपण त्यांना सपोर्ट करू शकलो असतो, पण हे इतके श्रीमंत आहेत की इथे आपलं काही चालत नाही, काही बोलू शकत नाही. खरंच संगे मला पण खूप वाईट वाटतं. यावरती काजू म्हणते, तुम्ही दोघांनी हा विषय सोडा बोलले ना. संगीता म्हणते, कसा सोडू हा विषय, माझी श्रीमंतीची हव्यास मलाच नडली, नैनीचे लग्न श्रीमंत घरात व्हावं म्हणून इतका खटाटोप केला, पण त्याच नैनीने विश्वासघात केला, विश्वासघात केला म्हणून मला माझ्या कलाला तिकडे पाठवायला लागलं. बरं कलाने हे केलं तर ह्या नैनीने विश्वासघात करत त्या राहुल सोबतच नाटक केलं होतं, मग राहुल सोबत लग्न करायला लागलं आणि त्यानंतर आज हे जे घडलं ते माझ्या माझ्याच ह्याची शिक्षा कलाला पण भोगायला लागली आणि माझ्याच ह्याची शिक्षा काजूला पण भोगायला लागलेली आहे. माझ्याचमुळे आज काजूवरती चोरीचा आरोप आला, मी स्वतःला कधी कधी माफ करू शकणार नाही, असं म्हणत संगीता स्वतःवरती चिडलेली असते आणि स्वतःवरती चिडत ती आता रडत असते. तोपर्यंत इकडे आता सगळे चांदेकर बसलेले असतात आणि त्यावेळेला रजनी सांगत असते अंजूला, अंजू अद्वैत सुद्धा येईल, त्याची कॉफी तयार ठेव बरं. असं बोलत असताना अंजू कॉफी ठेवण्यासाठी जाते, तोपर्यंत कला आणि अद्वैत घरी येतात. कला अद्वैत घरी आल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, काय सुनबाई, काय झालं? ऑफिसला गेली होतीस ना, तिकडे तुला काही धागादोरा सापडला का? बोल, तिकडे काही समजलं असेल तर सांग बरं. यावरती श्रीकांत म्हणतो, आबा काय सापडणार, काही सापडलं नसणार आहे. अहो काही साप सापडायला काही घडायला तर पाहिजेच ना. हिच्याच बहिणीने अंगठ्या चोरल्यात तर अजून काय वेगळं सापडणार? त्यावरती मध्ये आता तोंड घालत लगेचच सरोज म्हणते, हो आबा, अहो हिचीच बहीण चोर आहे तर ही मोठी ऑफिसला जाऊन काय मोठे तीर मारणार आहे? म्हणजे काही नाही, सगळी नाटकं आहेत हो हिची. हिची बहीण निर्दोष आहे हे दाखवण्यासाठी ती किती प्रयत्न करते, पण याचा काही उपयोगच होत नाहीये. कोणीही दुसरं दोषी नाहीये, हिचीच बहीण दोषी आहे. असं म्हणत कलाला प्रश्न विचारल्यावरती श्रीकांत आणि सरोज मध्ये बोलल्यावरती आबांचं डोकं फिरतं. आबा म्हणतात, मी तुम्हाला प्रश्न विचारलाय का? मी तुम्हाला दोघांना काही बोललो का मध्ये बोलायला? मी सुनबाईशी बोलतोय ना, ती देईल माझ्या प्रश्नाचं उत्तर. तुम्हाला मध्ये तोंड घालायची काहीच गरज नाही. असं म्हणत आबा आता सरोज आणि श्रीकांत या दोघांचंही तोंड कायमचं बंद करतात आणि म्हणतात, बोल सुनबाई, तुला काही समजलं का? यावरती कला म्हणते, हो आबा, मला जी माहिती भेटले ना त्या माहितीच्या आधारे मला ना काहीतरी क्लू भेटतोय किंवा काहीतरी असं घडलंय ऑफिसमध्ये जे आपल्यापासून लपवलं जातंय हे समजतंय. मला ना आपले अशोक दादा आहेत ना पिऊन, त्यांच्यावरती संशय आहे. आबा म्हणतात, काय अशोकवरती संशय आहे? यावरती कला सांगते, हो मला अशोक दादांवरती संशय आहे. आता मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे संगीता रडत असते आणि माझ्यामुळे माझ्या कलाला तिकडे काय भोगावं लागत असेल काहीच कळत नाहीये. म्हणजे कलाने ठरवलंय तर की आपल्या काजूला निर्दोष सिद्ध करायची, पण कलाला खरंच काही पुरावा सापडेल का? आणि पुरावा नाही सापडला तर तिकडे सगळेजण तिचं जिणं हराम करतील का? सगळेजण तिच्यावरतीच आरोप करतील का? संगीताच्या मनामध्ये कलाविषयीचं प्रेम दाटून आलेलं असतं आणि आपल्यामुळे कलाला किती त्रास होतोय. आता काजूला निर्दोष सिद्ध करण्यासाठी पुरावे कसे भेटतील, काय भेटतील, कोणत्या दिव्यातून तिला जायला लागेल, ही सगळी आता तिच्या मनामध्ये घालमेल चालू असते. काजू सांगते, तुला माहित नाही का ती आपली कलाताई आहे? कलाताई किती डॅशिंग आहे तुला माहित नाहीये का? ती या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जाईल आणि प्रकरणाच्या मुळाशी जाऊन ती सगळं सत्य शोधून काढेल. तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, आपली कलाताई हातामध्ये जे काम घेते ते काम ती पूर्ण करतेच. यावरती दिनकर म्हणतो, हो संगे, तू नको काळजी करूस. यावरती संगीता म्हणते, मला कलासोबत काजू तुझी पण काळजी वाटते. असं म्हणत असताना काजूचा मोबाईल वाजतो. काजूच्या मोबाईलवरती सोहमचा कॉल आलेला असतो. सोहमचा कॉल आल्यामुळे काजू आता बाहेर येते आणि सोहम सोबत बोलायला लागते. बोल मित्रा. यावरती काजूला आता सोहम म्हणतो, कशी आहेस तू? यावरती काजू सांगते, हो मी एकदम छानपैकी मजेत आहे. सोहम म्हणतो, अशीच मजेत राहा, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तू फुल एनर्जीने असणं महत्वाचं आहे. यावरती काजू म्हणते, हो आपण तर एनर्जीमध्ये आहोत रे, पण आपले आई वडील जाम खचलेत. म्हणजे ना आईने तर हा सगळा प्रकार खूप मनाला लावून घेतलाय.
खूप धसका घेतलाय रे, काही बोलत नाहीये, काही खात नाहीये, कुणाशीच काही नीट बोलत नाहीये, काय करायचं आम्हाला काही कळतच नाहीये असं म्हणत मात्र आता काजू घडलेला प्रकार सोहमला सांगते. सोहम म्हणतो तू काळजी करू नकोस, कलावहिनी तिच्या गुंड्यासाठी इतकं सगळं करतेय ना, त्यामुळे तिचा गुंड्या निर्दोष सिद्ध होणार हे मात्र नक्की, त्यामुळे तू काहीही काळजी करू नकोस, कलावहिनी तुला नक्की निर्दोष सिद्ध करेलच असं म्हणत मग मात्र आता इकडे सोहम काजूला आधार देत असतो. त्यावरती मग मात्र आबा म्हणतात, सुनबाई अगं काय बोलतेस तू, म्हणजे तुला एक गोष्ट सांगू का, हा आहे ना अशोक, हा आपला विश्वासू आहे, इतके वर्ष तो आपल्याकडे काम करतोय आणि तो असं काही करेल मला खरंच वाटत नाहीये. कला सांगते, आबा त्याने चोरी केले असं मी म्हणतच नाहीये, पण त्याला अशी कोणती तरी गोष्ट माहिती आहे की जी गोष्ट माहीत असल्यामुळे तो ना हे सगळं लपवाछपवी करतोय आणि त्याच्यावरती संशय घेण्यासाठी माझ्याकडे दोन भक्कम कारणं आहेत. आता दोन कारणं आहेत म्हटल्यावरती इकडे आता रोहिणी गडबडते, आता ह्या अशोकने काय माती खाल्ली आणि रोहिणी उठते आणि तुला ना या सगळ्यामध्ये संशय घेण्याचा कुणावरती काहीही अधिकार नाहीये. आमचा स्टाफ हा गरीब असला ना तरी तो चोर नाहीये, प्रत्येक गरीब चोर असतो असं नाही. यावरती कला म्हणते, मी पण तेच सांगण्याचा प्रयत्न करते की गरीब असलं ना तरी प्रत्येक जण चोर असतं असं नाही, माझे पण घरचे गरीब असतील पण ते चोर नाहीयेत. यावरती आता रोहिणी म्हणते, तुझ्या घरच्यांची आणि आमच्या स्टाफची बरोबरी करू नकोस हा, आमचा स्टाफ ह्या इकडे सगळ्या ह्याच्यामध्ये करोडोच्या ह्याच्यामध्ये हँडल करतो, पण एक गुंज सोनं किंवा एक नाणं इकडचं तिकडे कधी झालं नाहीये आणि तू तुझ्या बहिणीचा दोष वाचवण्यासाठी या सगळ्यामध्ये आमच्या स्टाफवरती आरोप करतेस, हे तुझं वागणं इथे खपवून घेतलं जाणार नाही असं म्हणत रोहिणी चिडलेली असते. कलाला अद्वा तद्वा तोंडाला येईल ते बडबडत असते. मग मात्र कला म्हणते, आबा मी खरं सांगू का, तर त्यांच्यावरती अशोक दादांवरती संशय घेण्यासाठी दोन कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे या सगळ्यामध्ये अशोक दादांनी आदल्या दिवशी पूजा होती तोपर्यंत सांगितलं नाही की त्यांची आई आजारी आहे, कुणालाच माहीत नाही. पूजा झाल्यावरती अचानक दुसऱ्या दिवशी फोन करून आई आजारी आहे आणि एक महिना सुट्टी घेतली. आणि त्यानंतर ज्या वेळेला मी त्यांना ऑफिसमध्ये भेटायला बोलवलं ना आणि त्यांची उलट तपासणी घेण्याचा प्रयत्न केला ना त्यावेळेला ते गडबडले. माझ्या कोणत्याच प्रश्नांची त्यांनी न नीट उत्तरं दिली नाहीत आणि याच गोष्टींमुळे मला त्यांच्यावरती संशय आहे. संशय हा आहे की त्यांना काहीतरी माहिती आहे पण ते मला सांगत नाहीयेत, इतका संशय आहे. त्यांनी चोरी केली असं मला म्हणायचंच नाहीये असं म्हणत कला आपली बाजू आता आबांना सांगते. आबा म्हणतात, सुनबाई तुझ्या मनात शंका आले ना तर त्या शंकेला अजिबात थारा ठेवू नकोस. कसं आहे ना, मनात शंका आली तर त्याची कसून तपासणी करायची. तू न आपल्या ऑफिसमध्ये कसून तपासणी कर आणि अद्वैत सुनबाईला या सगळ्या प्रकारामध्ये जी काही मदत हवी आहे ना ती सगळी मदत तू करायची. मी तुला जबाबदारी देत आहे, या सगळ्या प्रकारामध्ये तू मदत करायची आणि मदत केल्यावरती तिला जे काही हवंय ते पोहोचवायचं. यावरती सरोज म्हणते, आबा हे सगळं काही नाहीये हो, हिचीच बहीण दोषी आहे, पण ते लपवण्यासाठी ही उगाच नाटकं करते. आबा म्हणतात, अद्वैत, तुला काय सांगितलंय मी? तुला मी जे सांगितलंय तेच घडेल. सुनबाईला सगळी मदत करायची असं म्हणत आबा आता श्रीकांत, रोहिणी आणि सरोज तिघांनाही तोंडावरती पाडत अद्वैतला सरोजला मदत करण्याचे आदेश देतात आणि तिकडून निघून जातात. तरी पण सरोज काही बोलायची थांबतच नाही. काय ग मुली, तुला माहितीये तुझीच बहीण दोषी आहे, तरी काय इतकी नाटकं करतेस असं म्हणत कलाला टोमणा ती मारतच असते. कला मात्र या सगळ्यामध्ये अजिबात घाबरत नाही, पण घाबरते ती रोहिणी. रोहिणी तडक आपल्या रूममध्ये निघून जाते आणि अशोकला कॉल करते, कारण अशोक जर पचकला तर खूप मोठी गडबड होईल हे तिला माहिती असतं. मग ती अशोकला फोन करून म्हणते, काय रे मूर्खा, तू का आलास ऑफिसला कलाला भेटायला? यावरती अशोक म्हणतो, त्यांनी फोन केला होता, फोन केल्यावरती मी नसतो गेलो तर संशय नसता का आला? यावरती रोहिणी म्हणते, फोनच नाही उचलायचा. अशोक म्हणतो, त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्हच नाहीये, मी काय करू? रोहिणी म्हणते, आता एक काम करायचं, तू अंडरग्राऊंड व्हायचं, म्हणजे आता कितीही कुणी तुला शोधण्याचा प्रयत्न केला ना तरी तू कुणालाही दिसायचं नाहीस. जर तू कुणाला भेटलास ना तर गाठ माझ्याशी आहे, मी तुझी काय वाट लावीन ना हे बघ. त्यामुळे एक लक्षात ठेव, तू कुणालाही इथून पुढे भेटायचं नाही, इथून पुढे कुणालाही काही सांगायचं नाही, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत अंडरग्राऊंड व्हायचं. प्रकरण निस्तारायला मी समर्थ आहे, तू शांतपणे घरी बस आणि कुणाला भेटू नकोस, भेटलास तर बघ, असं म्हणत रोहिणी त्याला दम देते. त्यावरती आता मात्र लगेचच इकडे तो सांगतो, ठीक आहे मॅडम, मी नाही कुणाला भेटणार. रात्रीच्या वेळेला कलाला झोप येत नसते. जर माझी काजू निर्दोष आहे तर मी इथे शांत का बसून राहू? ते काही नाही, आत्ताच्या आत्ता मला ऑफिसला जायला पाहिजे आणि पुरावे काढले पाहिजेत असं म्हणत ती चांदेकर चांदेकर उठ. मध्यरात्री आता ती आता उठवते अद्वैतला. अद्वैत म्हणतो, काय झालं? यावरती कला म्हणते, चल आत्ताच्या आत्ता ऑफिसला चल, तुला आबांनी सांगितलं ना माझी मदत करायला, मला ऑफिसला घेऊन चल. मग आता आबांचा आदेश असल्यामुळे अद्वैतला काही बोलता येत नाही, कलाला घेऊन ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यावरती तो म्हणतो, इतक्या रात्री आता काय करायचंय? कला म्हणते, तुझा लॅपटॉप उघड, मला सगळे Cctv फूटेज पाहायचे आहेत. अद्वैत आता नाईलाजाने लॅपटॉप उघडतो, सगळे Cctv फूटेज काढतो. कला आणि अद्वैत दोघं जण Cctv फूटेज पाहत असताना कला त्याला बोलवते आणि बघ हे सगळं बघ. आता Cctv फुटेजमध्ये सगळं सगळं स्पष्ट दिसलेलं असतं, म्हणजे रोहिणीने पैसे देताना किंवा त्या पिऊनने त्या बॅगेमध्ये अंगठ्या टाकताना किंवा काजूने ट्रेमध्ये अंगठ्या ठेवताना काहीतरी Cctv फूटेज असं हाताला लागलंय की ज्याच्यामुळे कला अगदी रागारागात अद्वैतकडे पाहते आणि बघ मी खरं बोलत होते ना, आणि अद्वैत सुद्धा गडबडतो. आता Cctv फूटेज मिळाल्यावरती अद्वैत काय ऍक्शन घेणार पाहणं रंजक ठरणार.